पत्नीच्या वादात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन व्यक्तीची हत्या झाल्याची धक्कादायक घटना डोंबिवलीमध्ये घडली आहे एका घटनेत पत्नीचा वाद सुरू असताना शेजारी राहणाऱ्या व्यक्ती मध्यस्थी करण्यास गेला त्याची मारहाण करून हत्या करण्यात आली तर दुसरीकडे भाऊजैन भावाचं भांडण सुरू असताना मध्यस्थी करायला गेलेल्या दीराची भाऊजईने हत्या के केल्याची घटना घडली आहे घटनेनंतर भाऊजाईने हाताची नस कापून घेतली आहे या दोन्ही प्रकरणात एका आरोपीला अटक करण्यात आली तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचार सुरू आहे डोंबिवली पूर्वेकडील सोनारपाडा परिसरात राहणारे संदीप मेंगाणे आणि त्यांची पत्नी संगीता मेंगाणे या दोघांमध्ये नेहमी किरकोळ करण्यावरून वाद होत होते रवि दुपारी देखील या दोघांमध्ये वाद झाला येळी घरात संदीप याचा भाऊ सागर होता सागरने हा वाद थांबवण्यासाठी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला मात्र संतापलेल्या संगीताने सागरला चाकूने बोकसले या हल्ल्यात सागर जखमी झाला होता नंतर त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला याच दरम्यान संगीताने देखील स्वतःच्या हाताची नस कापून घेतली संगीतावर देखील रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणी मानपाडा पोलिस ठाण्यात संगीताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला तर दुसऱ्या प्रकरणात उसरघर येथील एका बांधकामाच्या साईटवर हत्येची घटना घडली ताहियाद अली सोफिया अली हे दोघे पत्नी मजुरी करतात या दोघांमध्ये सातत्याने वाद होत होते रविवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ताहियाद आणि सोफिया या दोघांमध्ये पुन्हा वाद झाला याचवेळी त्यांच्या शेजारी राहणारा जोहर अली वाद ले ले जोहर ला ला हा वाद सोडवण्यासाठी आला संतापलेल्या ताईयादने जोहरला लाकडी दांडकेने मारहाण केली हा लाकडी दांडका जोहरच्या डोक्याला लागल्याने त्याला गंभीर दुखापत झाली त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते उपचारादरम्यान जोहरचा मृत्यू झाला या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात यात विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे या दरम्यान पतीपत्नीच्या वादातून घडलेल्या दोन्ही घटनांमुळे डोंबिवलीत एकच खळबळ उडाली आहे बरोबर आहे मानपाडा पोलीस स्टेशनला दोन मर्डरच्या केसेस दाखल आहेत त्यामध्ये एक उसळघरची घटना आहे आणि दुसरी सोनारपाड्याची घटना आहे उसळघरच्या घटनेमध्ये पती पत्नीचा वाद चालू असताना शेजारी भांडण सोडवण्यास गेले असता पतीने शेजाऱ्यास डोक्यात लाक लाड ला, लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे आणि दुसरी जी घटना आहे सोनारपाड्याची त्या आ, त्या तीनशे दोनमध्ये दीर ही दीर भांडण सोडवण्यास गेला असता भाऊजाईने दीराची हत्या केलेली आहे व देखील हाताची नस कापून जखमी झालेले आहे त्या दि त्याबाबत मर्डरचा गुन्हा मानपाडा पोलीस स्टेशनला दाखवला असून सोनारपाड्याचा जो दाखल गुन्हा आहे तो पी आय चोपडे तपास करत आहे आणि उसळगारचा जो मर्डरचा गुन्हा दाखल आहे त्यात पी आय मस्के हे तपास करत आहे हो बरोबर आहे उसळगारच्या प्रकरणात आरोपीला अटक झालेली आहे आणि सोनारपाड्याच्या प्रकरणात आरोपी हा जखमी असल्याने ॲडमिट आहे त्याच्यावर गाड लावलेला आहे लोकनायक न्यूज